हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल RD फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे जी नवीन फार्मासिस्ट वॅकन्सीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. तर मित्रांनो, हे नवीन फार्मासिस्ट वॅकन्सीचं नोटिफिकेशन कुठून आलेलं आहे, इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मित्रांनो, ही ऑफिशियल साईट आहे, कोणती? जिल्हा परिषद नागपूर. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सीची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते, ह्या सगळ्या वॅकन्सी करेक्ट असतात. आणि मित्रांनो, सर्व व्हिडिओजमध्ये ऑफिशियल साईट हे पण दाखवले जातात, म्हणजे स्टुडंटला पण माहिती झालं पाहिजे की फार्मासिस्टच्या वॅकन्सी कुठून येतात, जेणेकरून अवेअरनेस वाढेल, त्यांना माहिती होईल की गव्हर्नमेंटच्या कुठे कुठे अपॉर्च्युनिटी असतात. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या RD pharma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, RD pharma YouTube चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सीज येतात किंवा महत्त्वाचे नोटिफिकेशन येतात, त्यांची सर्वांची इन्फॉर्मेशन सर्वात आधी प्रोव्हाइड केली जाते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर जी अपकमिंग मित्रांनो DHS मध्ये फार्मासीची जी परमनंट वॅकन्सी येणार आहेत, याच्यामध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज येणार आहेत. तर यासाठी मित्रांनो, RD pharma through एक स्पेशल बॅच स्टार्ट करण्यात येत आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर मित्रांनो, हा जो व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे किंवा इन्क्वायरी करायची असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला तिथे सर्व डिटेल भेटेल. आणि त्याचबरोबर फार्माकोव्हिजिलन्स सर्टिफिकेशन कोर्स करायचा असेल तरी पण मित्रांनो, हा जो व्हॉट्सअप नंबर आपला दिलेला आहे, यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्या थ्रू तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटेल. आता आपण मित्रांनो व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे जाऊ. ZP नागपूरच्या मित्रांनो ऑफिशियल साईटमध्ये नोटिफिकेशन सेक्शनमध्ये आल्याच्या नंतर NHM, NUHM, BPHU विविध अंतर्गत विविध पदाची जाहिरात व सूचना. तर मित्रांनो, हे जे नोटिफिकेशन आहे, या नोटिफिकेशन मध्येच फार्मासिस्टच्या वॅकन्सी असणार आहेत. आता मित्रांनो, इथे दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. पहिलं आहे स्टार्टिंग डेट ऑफ अप्लिकेशन, ती म्हणजे कोणती डेट मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता 24 डिसेंबर. म्हणजे मित्रांनो, ऑलरेडी या वॅकन्सीसाठी अप्लिकेशन स्टार्ट झालेत. आता मित्रांनो, या वॅकन्सीसाठी तुम्हाला अप्लाय करायचे तर लास्ट डेट ऑफ अप्लिकेशन काय असणार आहे, म्हणजेच या डेटच्या आधी तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, तुमचा अप्लिकेशन फॉर्म फिल करावा लागेल. ती डेट म्हणजे मित्रांनो 24 डिसेंबरच्या आधी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर या वॅकन्सीसाठी अप्लिकेशन करा. आता मित्रांनो, हे PDF download करून मी सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहेत की कुठे वॅकन्सीज आहेत, त्या वॅकन्सीसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तिथे मित्रांनो कशा पद्धतीने तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की कॅटेगरीनुसार वॅकन्सी किती आहेत, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे. तर मित्रांनो, हे PDF download करून घेतो मी.
इथे PDF download केल्याच्या नंतर इथे खूप साऱ्या अदर पण पोस्ट आहेत. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर फक्त आपण फार्मासिस्टला गायडन्स प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो, इथे 14 नंबरला आल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता फार्मासिस्ट. आता मित्रांनो, या फार्मासिस्ट वॅकन्सीसाठी कोणते स्टुडंट इलिजिबल असणार आहेत? तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, ज्या स्टुडंटचं डिप्लोमा इन फार्मसी झालेलं आहे, डी फार्म झालेलं आहे, तर असे सर्व स्टुडंट इलिजिबल आहेत. प्लस ज्या स्टुडंटचं बी फार्म झालेलं आहे असे सर्व स्टुडंट इलिजिबल आहेत. फक्त कंडिशन एक असणार आहे, तो जो स्टुडंट आहे तो PCIचं रजिस्टर्ड फार्मासिस्ट असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपलं महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन इथे रिक्वायर्ड असणार आहे. म्हणजेच या वॅकन्सीसाठी तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्याच्यानंतर एज क्रायटेरिया जर बघितला, 38 इयर एज क्रायटेरिया असणार आहे आणि कॅटेगरीनुसार इथे मित्रांनो रिलॅक्सेशन भेटेल आणि त्यांचं एज होईल 43. ओपनसाठी 38 आणि कॅटेगरीनुसार 43. आणि मित्रांनो, याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ वॅकन्सी ज्या असणार आहेत तर त्या आहेत 3 वॅकन्सी आणि या 3 वॅकन्सीचं डिवायडेशन जे असणार आहे, एक वॅकन्सी SC साठी असेल, एक वॅकन्सी VJA साठी असेल आणि एक वॅकन्सी असणार आहे ओपन साठी. तर मित्रांनो, ही क्रायटेरिया आहे आणि याच्यामध्ये सॅलरी जर बघितली तर 17,000 ही सॅलरी असेल. आता मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट, सर मला याच्यासाठी अप्लिकेशन करायचंय, कशा पद्धतीने मी अप्लिकेशन करू शकतो? तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला 24 डिसेंबरच्या आधी या ऑफिशियल साईटवरती जावं लागेल. ऑफिशियल साईट जी मी तुम्हाला दाखवली www.nhm.zpnagpur.in. तर मित्रांनो, या साईटवर जायचं आहे आणि तिथे नोंदणी करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे अनिवार्य राहील. तर मित्रांनो, इथे काय होईल, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन करायचंय आणि मित्रांनो ही जे PDF असणार आहे ज्याच्यामध्ये फार्मासिस्टच्या वॅकन्सीज आहेत, ही PDF आपल्या RD फार्माच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटेल आणि RD फार्माची टेलिग्रामची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कुठली पण ॲड तुम्हाला जर बघायची असेल ना तर RD फार्माच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे व्हिडिओची लिंक येते, सोबतच तिथे खाली PDF provide केली जाते वॅकन्सीची, जेणेकरून स्टुडंट तो रीड करेल आणि व्यवस्थित अप्लाय करेल. तुम्हाला कोणतीही काळजी घ्यायची नाहीये. RD फार्माला सबस्क्राईबर केलं तर कुठलीही वॅकन्सी तुमची मिस होणार नाहीये. तर मित्रांनो, ही जे PDF आहे तुम्हाला भेटेल आणि याच्यामध्ये डॉक्युमेंट कोणते लागणार, तर मित्रांनो तुम्हाला अप्लाय करायचं असेल ना तर तुम्हाला जे डॉक्युमेंट असतात एज्युकेशन क्वालिफिकेशनला सपोर्ट करणारे तुमचे सर्व डॉक्युमेंट लागतील, जसं तुमचे मार्कशीट असतील, डिप्लोमा असेल, डिग्री असेल सर्व तुम्हाला मार्कशीट लागतील. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन तुमचं PCIचं लागेल. त्याच्यानंतर SSC, 10th ह्या सगळ्या एज्युकेशन क्वालिफिकेशनला सपोर्ट करणारे डॉक्युमेंट. तर आता तुम्ही ॲप्लिकेशन केलं, त्यानंतर प्रोसेस काय असणार? तर मित्रांनो, इथे तुमची एक्झाम नाही होणार, इथे वॉक इन इंटरव्ह्यू नाही होणार. तर तुमचे जे मार्क्स असतील किंवा तुमचं जे सिलेक्शन असेल ते तुमच्या कोणतं म्हणजे तुम्ही डिग्री केलाय, डिप्लोमा केलाय त्यानुसार 50 गुण असतील. आणि ज्या स्टुडंटने डिग्री केलंय किंवा शैक्षणिक अर्हतेपेक्षा जास्त एज्युकेशन घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मिनिमम क्वालिफिकेशन आहे डी फार्म आणि बी फार्म कोणी केला असेल तर त्या स्टुडंटला 20 गुण एक्स्ट्रा भेटू शकतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, फार्मासिस्टचं जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर 30 गुण मित्रांनो एक्स्ट्रा तिथे असणार आहे. म्हणजे एका वर्षाच्या एक्सपिरियन्सला 6 गुण भेटतात. तर असे मॅक्झिमम तुम्ही 30 गुण घेऊ शकता, डिपेंड करतं तुम्हाला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर अशा पद्धतीने काय होतं, तुमचे 100 पैकी तुमचे मार्क्स बनतात, ज्याला सर्वात जास्त मार्क आहेत त्याला ही वॅकन्सी भेटेल. तर मित्रांनो, ही जी वॅकन्सी आहे ना, ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची वॅकन्सी आहे, परमनंट वॅकन्सी नाही आहे. पण खूप साऱ्या स्टुडंटला आता फार्मसीमध्ये रोजगाराच्या संधी खूप कमी झाल्या, तर त्याच्यासाठी याच्यामध्ये पण कॉम्पिटिशन आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपण RD Pharma YouTube channel through सर्वांपर्यंत अचूक इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, डाऊट असेल कमेंट करा. आणि आपली DHSC batch असेल, DHS फार्मसीची बॅच असेल किंवा फार्माकोव्हिजिलन्सची बॅच असेल, यांना जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर आपला डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, सर्वांपर्यंत आपला नंबर असतो, सर्व स्टुडंट आपल्याला डायरेक्टली कॉल करू शकतात. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. Thank you all.